आणि हां
येणाऱ्या काळात आहे ना आता थोडंसं एक मोठा एक प्लॅटफॉर्म पण आपण आणतोय तो.
नाही ते आता आता आपण या क्षेत्रात उतरलो तर स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करणं गरजेचं पण नाही नाही बरेचसे प्लॅनिंग चालू आहेत, त्यामुळं ते पण भविष्यात तुम्हाला बघायला भेटतील.
हा तो हा बरोबर आहे. नाही पण त्याच्यामुळं बाकी काय नाही. हम्म थोडा दिवस वाट बघा फक्त.
आजच्या आपली दिवसातली तिसरी दहीहंडी, कात्रजला एक पाहिली, हिंजवडी चौकात एक पाहिली आणि आता ही भोसरीमध्ये दहीहंडी नंबर फोर चाकण. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर फायनली मित्रांनो पाच ते सहा दिवसानंतर आपण एक नवीन परत सिरीज घेऊन आलोय. तुमच्या टायटलवरती लक्षात आलं असेल, गुजरातला निघालोय. जामनगरचं मित्रांनो हे बुकिंग आहे आपलं, सुनील दादांनी आपल्याला दिलं. आपले ग्रुप मेंबर आहेत, त्यांनीच हे बुकिंग टाकलं होतं. तर फायनली आपण ते कन्फर्म करून घेतलं आणि सकाळचे साडे अकरा वाजलेत मित्रांनो, आपण लोडिंगला निघालोय. तर बाणेरपाशी आणि इथून कात्रजला जायचं आपल्याला लोडिंगसाठी. तर गुजरात सिरीज वरती मित्रांनो आपण लास्ट टाइम पण पहिली सिरीज केली होती जामनगरची, ही गाडी घेतल्यानंतर, आणि त्याच्यानंतर आता परत दुसरी जामनगरची सिरीज. आणि ह्या वेळेस मित्रांनो आपल्याला जामनगर सिरीजला नवीन लाईट बसवता येणार आहे, कारण मागच्या वेळेस आपण ते ज्या ठिकाणी पाहिलं होतं तर ते लोकेशन आपल्याला बरोबर ह्या सिरीजमध्ये कव्हर करता येईल. तर फॉगलॅम्प पण बसून घेऊ, कारण दोन दिवस झाले पुण्यात आणि माल महाराष्ट्र भरपूर ठिकाणी पाऊस, मुसळधार पाऊस, रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट सगळं चालू आहे. तर यावेळेस फॉगलॅम्पचं काम आपल्याला करता येईल. आणि <coughs> थोडी तब्येत पण डाऊन होती, त्यामुळं चार पाच दिवस जरा आरामच झालाय. तर चला आता जाऊया डायरेक्टली लोडिंगला, बघूया लोडिंग करून घेऊया, बघू किती मटेरियल वगैरे भेटणार आहे. कालचा पंधरा ऑगस्टचा ब्लॉग मित्रांनो तुम्ही पाहिला असेल आणि त्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की ते शंभर किलोमीटर आणि बारा तास आपलं कालच्या ट्रिपला गेले होते, तर त्याचं भाडं किती घेतलं पाहिजे होतं, तर मी कमेंट करायला सांगितल्या होत्या. तरी पण एकदा सांगून देतो की ते भाडं होतं मित्रांनो आपण तीन हजार चारशे रुपयाचं. त्याच्यामध्ये भरपूर असं फिरावं लागतं, कारण नर्सरी एका ठिकाणी लोडिंग होत नाही, प्रत्येक ठिकाणी थोडी थोडी लोडिंग केली जाते, अशा प्रकारचं ते बुकिंग होतं. आणि चौतीसशे रुपये आपण त्याचे घेतले होते. तर काल पंधरा ऑगस्ट झाली, आजची सोळा ऑगस्ट दहीहंडीचा दिवस, काल गोपाळ अष्टमी होती, उपवास पण होता. सगळ्यांना दहीहंडी आणि गोपाळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपला कात्रजचा ब्रिज जर लवकर झाला ना का इथलं ट्रॅफिक बऱ्यापैकी हटणार आहे, आपल्याला चौकातून वरती जायचंय. आणि ह्या बुकिंगला मित्रांनो आपल्याला आता बघूया किती लोडिंग असणार आहे, किती मटेरियल असणार आहे. अकराशे किलो बोललोय, बट जे काय असेल ते असेल. तर चला गाडी लोडिंग करून घेऊ. आणि आज दहीहंडी पण बऱ्याच ठिकाणी बघायला भेटेल, कारण आज गोपाळाष्टमी, दहीहंडी आहे. सपोर्ट टाकला ना त्याला पुढं सर्व काय. हा तर झाले मित्रांनो आपली पिझ्झा भट्टी लोड. बघू शकता, हे एक स्टँड आहे, ती भट्टी आहे, हा एक सिमेंट पॅनल आणि ही लोडिंग डन. पावसात पाऊस चाललाय, मग बोललो आपलं जेवण पण उरकून घेऊ, तोपर्यंत पेपर वगैरे येतील, जेवण पण होईल. गाडी लोडिंग तर झालीच आहे, तर ते टाकू आणि निघू पुढं. तर मस्त असा हजार किलोमीटरचा प्रवास होणार आहे मित्रांनो, खूप साऱ्या मजा येतील. रस्ता आपण तर पाहिलेलाच आहे, मागच्या वेळेस पण जामनगरची सिरीज केली, ह्या वेळेस परत जामनगर सिरीज करू. आणि ह्या सिरीजमध्ये मित्रांनो लाईट बसवून घेऊ आपण गाडीला. तर जेवण उरकू या सगळ्यांनी जेवायला आणि मग पुढचा प्रवास कंटिन्यू करू. चल, तर साडेतीन वाजलेत मित्रांनो, बरोबर इथं सव्वा सात वाजले, याच्याकडे लक्ष देऊ नका. <laughs> आपल्या घड्याळात साडेतीन वाजले. हे बघा, पेपर यायचा, पेपर व्हॉट्सअप करतो बोलले ॲडव्हान्स वगैरे तर येऊन जाईल, कारण ओळखीचे आहेत. तर आता इथून निघूया. आपल्या समोर एक गाडी चालली त्याच्यामुळे थांबावं लागलं होतं थोडा वेळ. आणि एक दोन कलरचे डबे पण राहिले होते, ते पण यायचे होते. तर एक पाच सहाशे किलोच माल असेल आपल्या गाडीमध्ये. तर मग अशी इथं दहीहंडीसाठी वाजत होतं भरपूर बरं का, आता ते थांबलंय. रात्री असेल दहीहंडी रचायचा कार्यक्रम चाललाय इथे. बघा दहीहंडी. तर संध्याकाळचे साडेपाच वाजलेत मित्रांनो, आपण अशफाक भाईंबरोबर बसलोय. अशफाक भाई आपले एस ट्रान्सपोर्टचे ओनर आणि हा त्यांचा चिरंजीव <laughs> लपून बसलाय. तर मित्रांनो पुण्यामध्ये जर आले ना तर ए एस ट्रान्सपोर्ट म्हणून आहे अशफाक भाईंचं वारजेला, इथं या. मी अशफाक भाईंचा नंबर तर इथं टाकलेलाच आहे, तर तुम्हाला आता डिस्प्लेवरती दिसत असेल, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. पार्किंगची पण सोय आहे आणि दोन पार्किंग आहेत ॲक्च्युली, एक आपलं वारजेमध्ये पार्किंग आहे आणि एक कात्राला होतं नवीन ना, खेडशिवा खेडशिवापूरला एक नवीन पार्किंग होतं.
बरोबर, खेड शिवापूर, खेड शिवापूर.
तर हे दोन पार्किंगचे ऑप्शन तुम्हाला भेटतील, प्लस बुकिंग पण भेटतील, कारण ऑलरेडी त्यांचं बरंच ट्रान्सपोर्टचं नॉलेज आहे आणि त्यांची स्वतःची वेबसाईट पण आहे, तिथून पण ते इन्क्वायरीज वगैरे निघतात. म्हणजे जेन्युअनली तुम्हाला इथं तिथं थांबण्यापेक्षा किंवा इथं तिथं भाडे भरण्यापेक्षा त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकताय. तो एक ऑप्शन आहे. त्यांचं ऑफिस आहे ॲक्च्युली भरपूर मोठं. आपण एखाद्या वेळेस गेलो तर ते नक्कीच कव्हर करू. आज चालू चालू मध्येच आम्ही चहा पाणी उरकून घेतलाय आणि आता मी निघालो जामनगरला.
बरोबर.
ऑलरेडी एका गाडीचं नेपाळचं बुकिंगचं चाललं होतं, ते इन्क्वायरीवरती आम्ही जरा गप्पा मारल्या थोडा वेळ आणि आता निघायचंय. ए तू इधर अरे आगे अरे.
इधर आ गया.
<laughs>
थोडा असा कॅमेरा करू उलटा.
बघा हे छोटे मालक लाजतायत सध्या.
आणि हा
येणाऱ्या काळात आहे ना आता थोडंसं एक मोठा एक प्लॅटफॉर्म पण आपण आणतोय तो.
हम्म नाही ते आता आता आपण या क्षेत्रात उतरलो तर स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करणं गरजेचं पण आहे.
हा तो हा बरोबर आहे. नाही पण ॲक्च्युली कसं आहे, जे आपल्या जवळच्या गाड्यावाले आहे ना आणि मार्केटमध्ये ज्या गाड्यावाले पुण्यात येतात आणि त्यांना लोड शोधण्यासाठी भरपूर स्ट्रगल करायला लागतो, तो स्ट्रगल कुठेतरी थांबायला पाहिजे.
हा नाही
त्याच्यासाठी भरपूर ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे मार्केटमध्ये ऑलरेडी, पण काहीतरी असं वेगळं काहीतरी आणायचं मार्केटमध्ये जेणेकरून ज्या लोकेशनला गाड्या थांबलेल्या आहेत, बरोबर, जवळपास तिथनं माल भेटायला पाहिजे गाड्यातून, हीच अपेक्षा आपली.
तिथंच जागेवरती बुकिंग आणि माल पण भेटला पाहिजे, नाही तर गाडी आहे कात्रजला आणि भरायला जायचं चाकणला, <laughs> म्हणजे तो वैतागला, त्याचा दिवस इथंच मोडायचा असं होतं बऱ्याच वेळा.
चाकणला <laughs> हा नाही म्हणजे खिशातनं जो प्रॉफिट भेटणार असतो तो पाचशे हजार रुपयाचा तो लॉस होतो, लॉस होतो.
हा ते तिथं लागतो, तिथं लागतो.
हम्म त्याच्यामुळे बाकी काही नाही.
नाही नाही बरेचसे प्लॅनिंग चालू आहेत, त्यामुळं ते पण भविष्यात तुम्हाला बघायला भेटतील.
हम्म थोडा दिवस वाट बघा फक्त, आल्यानंतर येईल ब्लॉग मध्ये तर येणार शंभर टक्के.
हम्म करूया करूया. आमच्या पुण्यामध्ये भरपूर असे प्लॅनिंग चाललेत, तर ते तुम्हाला नवीन नवीन पुढे बघायला भेटतील.
हो.
तर चला आता मस्तपैकी चहा पाणी झालाय आमचा, आता मी निघतोय जामनगरला आणि ते निघालेत परत आता ऑफिसला.
हम्म चल,
तर हे आमचा चौक वारजेचा, तिथून आता थांबलो होतो अशफाक बरोबर. आणि तुम्हाला ह्या नवीन गाडीसाठी खूप खूप शुभेच्छा बरं का, धन्यवाद.
thank you thank you.
तर चला मित्रांनो, भेटूया आता पुढे आपल्या जर्नीमध्ये. तर पुण्यात ट्रान्सपोर्टचा आणि पार्किंगचा आताचा सोल्युशन तुम्हाला भेटला असेल, म्हणजे अशफाक भाईंना तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करू शकताय आणि थांबू शकता त्यांच्या पार्किंगच्या ऑप्शनसाठी किंवा बुकिंगसाठी. पार्ट लोड फुल लोड निघतात त्यांच्याकडे बऱ्यापैकी, आणि आपण बऱ्याच वेळा त्यांच्या ऑफिसला जात असतो, बट ब्लॉगमध्ये कधी ऑफिस आलं नाही. ओपनिंगच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस ब्लॉग काय बनवला नव्हता. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सोल्युशन नक्कीच भेटेल. हा आपला N H four Bangalore Mumbai highway. इकडे गुजरातला युनिफॉर्मचं कंपल्सरी वगैरे काय नाही आहे, त्यामुळं कॅज्युअली पण जाऊ शकताय. बाकी साऊथ लाईनला जायचं म्हणलं तर युनिफॉर्म कंपल्सरी लागतो, त्यामुळे युनिफॉर्मचं इकडे टेन्शन नाही. जे आहे ते कपडे आणि जसं आहे तसा प्रवास करायचा, फक्त टिपी घेऊन जायचा. तर पेपर आणि ॲडव्हान्स पण आपल्याला भेटला. तर यावेळेस मित्रांनो आपला नाशिक, त्यानंतर किलापार्डी, किलापार्डीवरतून वडोदरा, वडोदऱ्यावरतून वडोदऱ्यावरतून आपण जामनगरला जाण्यासाठी राजकोट मार्गे सरळ जामनगरचा प्रवास असा प्लॅनिंग चाललाय. तर बघू जे काय होईल ते. आणि मस्त असं क्लायमेट झालंय बघा ना, पावणे सहा वाजलेत, पुढं डोंगरावरती ढग टेकलेत, भारी वाटतंय की नाही सीन. चला पोहोचूया डायरेक्टली घरी. तर सव्वा सात वाजलेत मित्रांनो, आपण मस्त की जेवलो. आता बत्तीचा टाइम झालाय, बत्ती लावूया. मालकीनबाई बसलेले आहेत आता गाडीत, चला निघूया. आणि आपला रिवर्स हिटर.
मॅडमला सोडायचं शॉपवरती. हा, तर छोट्या मालकीन बाईंना सोडून मित्रांनो आपण पोहोचलो हिंजवडी चौकामध्ये. आणि पुढं बघा दहीहंडी, आपल्या चौकातली छत्रपती शिवाजी महाराज चौक, हिंजवडीचा दहीहंडी उत्सव बघू शकताय. समोर दहीहंडी दिसत असेल, हे बघा. गोपाळ अष्टमी दहीहंडीचा सण म्हणजे सगळ्यांना जल्लोष, मस्त असं सेलिब्रेशन. दहीहंडी आता किती वेळ, रात्रीच्या बारा बारा एक एक वाजेपर्यंत दहीहंडी फुटतील. आणि आपली दहीहंडी आता चालू चालू. जामनगर, पुणे टू जामनगर हजार किलोमीटर <laughs> प्रवास सुरू. लाईफच अशी आपली ड्रायव्हर लाईफ. तर भोसरीमध्ये पोहोचलोय मित्रांनो आणि इथं पण एक मस्तपैकी दहीहंडी आहे. ही आजच्या आपली दिवसातली तिसरी दहीहंडी. कात्रजला एक पाहिली, हिंजवडी चौकात एक पाहिली आणि आता ही भोसरीमध्ये. क्राऊड सगळा खाली असेल. Dahihandi number four Chakan. Public बघा. तर चला मित्रांनो, भरपूर अशा दहीहंड्या पाहिल्यात. टँक झालाय मित्रांनो आपला फुल अठ्ठावीसशे साठ रुपयात. तीन हजाराचं टाकायला सांगितलं होतं, बट काय तेवढं बसलं नाही, त्याच्या आधीच झालं फुल. तर आता इथून पुढं काही ट्रॅफिक लागणार नाही आपल्याला, कारण ट्रॅफिकचा आणि दहीहंड्यांचा टायमिंग इथून मागचाच. डिझेल भरलं, पाऊस चालूच आहे हळूहळू. प्रवास उरकून घ्यायचा आहे आपल्याला रात्रीत, कारण पहिली रात्र असल्यामुळे आहे ना जेवढा प्रवास खेचता येईल तेवढा खेचून घ्यायचा. नाशिक तर ऍटलिस्ट क्रॉस झालं पाहिजे आपलं. तर पहिला टोल आपला हा आजचा आळे फाट्याचा.
हे चालू आहेत, बंद आहेत लाईटी, बंद आहेत लाईटी, चालू आहेत. काय करतायत राव. इकडं रेड लाईट आहे. आता ही गाडी पुसली, चालू झाला तो काय तो रेड झाला. असं आहे आपल्या टोल नाक्यांचे काम. Welcome. Red red light बंद करून ठेवायची ना, रेड लाईट काय चालू केली. आळे फाटा टोल नंबर एक. भरपूर टोल लागते त्या रोडला बरं का. मुंबईला याच्यापेक्षा थोडे कमी लागतात, तिकडून थोडं जास्त लागतात. पाऊस काय आपली साथ सोडायला तयार नाही मित्रांनो. आता किती वेळ हा आपल्याला असा rip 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 करत राहणार आहे हे अजून तरी काही फिक्स नाही. चाललाय आपला प्रवास आणि नारायणगाव, आळेफाटा, घारगाव इथपर्यंतचा रोड आहे ना, याची अवस्था थोडी बिकट आहे. त्याच्यानंतर मग हा सुरू होतो सिमेंटचा रोड, तर हा थोडा बरा आहे, नाही तर तो रोड पक्का विचित्र झालेला आहे, त्याला काही नियमच नाही, असा खराब रोड आहे. म्हणजे तो सिमेंटचं काम म्हणतो ना आपण की पुढचं पाट आणि मागचं सपाट, <laughs> तसा तो रोडची अवस्था आहे. म्हणजे त्यात आता दोन तीन महिन्यापूर्वी आपण आलो होतो त्यावेळेस पाहिलं तर त्याचं काम चाललं होतं, असं नाही का असं वाटत होतं डांबरी आता एकदम टकाटक होणार. गेला बॉम्बला या पावसात, पहिल्याच पावसात. आता किती महिने झाले पावसाळा सुरू होऊन? दोनच महिने झाले असतील, दोन महिन्यात संपला तो रोड. आता हा असा सिमेंट झाला तर हा बरा, नाही तर मग काय ये रे माझ्या मागल्या. आपला प्रवास तर चाललाय पावसाच्या रिपरिप मध्ये हळूहळू हळूहळू हळू. चला पोहोचूया नाशिकला. मध्ये एखादा चहाचा ब्रेक घेता येईल, अजून काय ब्रेक घेतला नाही, पण एक ब्रेक संगमनेरच्या आसपास घेऊ. आपल्या पुढं कोणती गाडी चालली आहे? व्हिल्स आहे. तुम्हाला दिसत नसेल आता, या गाडीच्या आतमध्ये ब्रँडिंग दिसतंय व्हिल्स आहे. <laughs> थोडं खेचूया त्याला, जवळ जाऊन चिटकू बरं, बघू काय म्हणणं आहे त्या बाबाचं. कोणती गाडी आहे? हा व्हिल्स आहे. हे बघा व्हिल्सायचं ब्रँडिंग आहे गाडीत. गुजरात पासिंग आहे. ए भाई गुजरात पासिंग एम टी कहा जा रहा है भाई तुम? हे बघा आता दिसल जी जे एकोणीस. भाई एम टी चाललाय. व्हिलसायचं बुकिंग घेऊन जायचं होतं की मित्रा. काय इकडं आल्यानंतर व्हिलसाय वापरायचं बंद केलं काय? अरे व्हिलसायचा पण काय नियम नाही, काय पण रेट टाकताय आजकाल. मित्रांनो तुमच्याकडे व्हिलसायचे ऍप्लिकेशन असतील तर नक्की कमेंट सांग करून सांगा की व्हिलसाय काय रेट देतं आणि कसे रेट फायनल करते आजकाल. हे बघा जवळून दाखवतो, आतमध्ये जो व्हाईट बोर्ड दिसतोय का व्हिलसायचा, फुल ब्रँडिंग. हा <laughs> हे बघा, अशी झाली अवस्था मित्रांनो रोडची. म्हणजे त्याला आहे ना असं भेगा पडल्या हो सिमेंटला, अख्ख्या भेगा, रस्ताच राहिला नाही त्याच्यावरती. सिमेंट म्हणतो ना आपण, असं वतलं तर वगळ निघती ना, <laughs> अशी कंडिशन झाली आपल्या संगमनेरच्या रोडची, म्हणजे पुणे नाशिक रोडची आहे. बघा ना कसा दिसतोय हा रोड आणि कसा येतोय तुम्हाला आता आवाज येत असेल रस्त्यावर गाडीचा, आता वेगळाच नॉईस. टोल नंबर दोन, एकशे पंधरा रुपये. तर उरकलाय मित्रांनो आपला चहा आणि आता मस्तपैकी थोडं स्नॅक्स पण घेतला आपण. हे बघा, शेंगदाणे, फुटाणे आणि चिक्की. <laughs> रस्त्यात बरं पडतंय. तर भाऊच्या गाडीत माल आहे बरं का, भाऊ निघालाय सुरतला ऍक्च्युली. चहा घेतला मस्तपैकी, आता चला निघूया. बरोबरच प्रवास होणार आहे आपला. थोड्याफार गप्पा झाल्या. आणि मित्रांनो आता तुम्हाला खरं सांगतो की म्हणजे त्याच्याबरोबर मी आता बोलत होतो, पाटीलच आहे आपला महाराष्ट्रीयन माणूस आहे, पण गाडी गुजरातची, गुजरातलाच राहिलाय. <laughs> मग चहा पाणी झाला मस्तपैकी, निघालो पुढं. आणि आता त्या मित्राची मित्रांनो तिसरी नाईट आहे ही, तिसरी नाईट कंटिन्युअसली ड्रायव्हिंग करतोय तो. म्हणजे पहिले पुन्हा मुंबई, त्यानंतर पुन्हा गुजरात, आणि आता परत रिटर्न गुजरातवरतून आलाय सकाळी आणि आता परत रिटर्न भरून सुरत चालले. तर याला म्हणतात खरी ड्रायव्हर लाईफ. म्हणजे जेव्हा आपण हजार, दोन हजार किलोमीटर, तीन हजार किलोमीटरचा जो प्रवास करतो ना, तो खरी ती ड्रायव्हर लाईफ अनुभवतो. कारण तो त्याच्या लाईफ मधला तो एक असा टायमिंग स्पेंड करत असतो गाडी बरोबर. आठ आठ दिवस, दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस, महिना महिनाभर ज्यावेळेस तुम्ही गाडी बरोबर फिरताय ना, तर ती ड्रायव्हर लाईफ असते. नाही तर आता आपण बघत असतो इन्स्टावरती, फेसबुकवरती, युट्यूबवरती एखादी कार चालवताना असा व्हिडिओ काढायचा आणि त्याच्यामध्ये असं खादीचा कडक शर्ट घालायचा आणि <laughs> ते ड्रायव्हर लाईफचं एखादं स्टेटस टाकायचं. ती कुठून आली ड्रायव्हर लाईफ? अहो दोनशे किलोमीटर गाडी चालवणारा तर दोन हजार किलोमीटरच्या माणसाची लाईफ जर अनुभवली ना, तर त्याला ती कळणार की खरी ड्रायव्हर लाईफ काय असते, जे आपण अनुभवतो. आता माझ्यासारखे बरेच जण अनुभवतात, तुम्ही अनुभवता. आणि मग त्यावेळेस जर त्यांनी ते स्टेटस टाकलं ना, तर ते कुठेतरी मॅच झाल्यासारखं वाटतं. नाही ते एखाद्या कारमध्ये बसून ड्रायव्हर लाईफ वरती स्टेटस टाकायचं आणि <laughs> आता काय बोलू, कोणतं स्टेटस आठवण नाही एखादं, नाही तर एखादं लावला असतो मी असं साईडला, यांनी ड्रायव्हर लाईफ अनुभवायची की आता हे पिकअपवाल्यांनी ड्रायव्हर लाईफ अनुभवायची, ट्रकवाल्यांनी ड्रायव्हर लाईफ अनुभवायची, किंवा बसेस चालवतात, एस टी चालवतात, ट्रॅव्हलर चालवतात, यांनी ड्रायव्हर लाईफ अनुभवायची.
चला, त्या विषयावरती बोलायला गेलं तर रात्र पुरायची नाही. आपण आता नाशिक कव्हर करून घेऊ. पुढं आपल्याला समृद्धी लागल, समृद्धी मग सिन्नर आणि मग नाशिक. तर पावणे दोन वाजले मित्रांनो आपल्याला नाशिकला पोहोचायला. धुळे हायवे आपण घेणार आहे गुजरात हायवे. <laughs> इथून मारलाय लेफ्ट. होय, फ्लायओव्हर चढून काय उपयोग नाही, फ्लायओव्हर के नीचे से जाएंगे. तर तीन वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय टोल नाक्यावरती. टोल नाका चालू आहे का नाही माहित नाही, भरपूर असं धुकं दाटलंय. तर आता इथं गाडी लावूया मला वाटतंय आणि आराम करूया. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आता मस्तपैकी झोपतो, भेटूया सकाळी पाचच्या अलारामला मस्तपैकी, आणि मग फ्रेश मूडमध्ये घाटातले सीन्स रेकॉर्ड करूया, कारण खूप छान असे सीन्स बघायला भेटतील. आता धुक्यामुळं काय शंभर किलोमीटर तर क्रॉस करून गेलो असतो, मग परत आराम करायला थांबायला लागला असतं. त्यापेक्षा आता आराम करू आणि मस्तपैकी बाकीचे सीन्स सकाळी कव्हर करू. तर चला भेटूया सकाळी. सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय.